कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात महापालिकेच्या वतीनं आकांक्षा स्वच्छतागृह बांधण्याचं काम सुरू करण्यात आलं, पण नागरिकांनी या बांधकामाला विरोध केला. तसंच कृती समितीच्या काही कार्यकर्त्यांनी महापालिकेशी संपर्क साधल्यानंतर ठेकेदारानं काम थांबवलं. एकीकडे Kolhapur शहरामध्ये स्वच्छतागृह नाहीत म्हणून ओरड होते. जी काही थोडीफार स्वच्छतागृह आहेत त्याची मोडतोड काही नागरिकांकडूनच होते आणि आता तर नागरिकांकडूनच स्वच्छतागृह बांधण्याला विरोध होतोय. Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरात आठ ठिकाणी आकांक्षा एक्सप्रेशन स्वच्छतागृह बांधली जाणार आहेत. स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आणि अंघोळीची सोयही या ठिकाणी असणार आहे. राजारामपुरी, रंकाळा, बिंदू चौक, दसरा चौक यासह एकूण आठ ठिकाणी अशी स्वच्छतागृह बांधण्यात येणार आहेत. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात दरवर्षी शाही दसरा सोहळा होतो. तसंच दहीहंडीसह अन्य सांस्कृतिक कार्यक्रमही होतात. शिवाय विविध प्रदर्शनं, राजकीय सभा इथं होत असतात. दसरा चौकातील स्वच्छतागृह बांधण्याचा ठेका दत्ता खोंद्रे यांना मिळाला आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी त्याची वर्क ऑर्डर देण्यात आली. आता ठेकेदारानं दसरा चौकात स्वच्छतागृह बांधण्याच्या कामाला प्रारंभ केला, पण या स्वच्छतागृहाला इथल्या नागरिकांनी विरोध दर्शवला. ऐतिहासिक दसरा चौकाच्या मैदानावर स्वच्छतागृह नको अशी भूमिका नागरिकांनी घेतली, तर कृती समितीच्या काही सदस्यांनी महापालिकेशी संपर्क साधला आणि आचारसंहिता सुरू असताना काम का सुरू केलं अशी विचारणा केली. त्यानंतर महापालिकेनं संबंधित ठेकेदाराला काम थांबवण्यास सांगितलं. त्यामुळं Kolhapur शहरात अशी स्वच्छतागृह बांधली जाणार की नाही याबद्दलच आता शंका निर्माण झाली आहे.